या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, Yeola. SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आपण येवला नगर परिषदेत उपनगराध्यक्ष कोण व स्वीकृत नगरसेवक कोण होणार या संदर्भात. येवला नगर परिषद निवडणूक अत्यंत चुरशीची संपन्न झाली. प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व शिवसेना शिंदे गट यांच्यात सरळ लढत पाहायला मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेंद्र लोणारी यांनी रुपेश दारडे यांचा 1165 मतांनी पराभव केला. मात्र शिवसेनेने जोरदार मुसंडी मारत तब्बल 10 नगरसेवक हे निवडून आणलेले आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व भाजप यांच्यात युती झाली होती. नाशिकचे माजी खासदार समीर भुजबळ यांच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका लढवल्या गेल्या. राष्ट्रवादी काँग्रेस व भाजप युतीचे तब्बल 14 नगरसेवक निवडून आले व दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गट यांनी शिवसेना शिंदे गटाबरोबर युती करत 12 नगरसेवक निवडून आणले. त्यामुळे उपनगराध्यक्ष पदाचं पक्षीय बलाबल पाहता उपनगराध्यक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व भाजपचा होईल यात शंका नाही. खरी उत्सुकता म्हणजे स्वीकृत नगरसेवक पदाबाबत आहे. अनेक इच्छुकांनी आपापली फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. राष्ट्रवादी व भाजप यांच्या वाटेला 2 नगरसेवक पद तर शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला 1 नगरसेवक पद जाणार आहे. राष्ट्रवादी व भाजप युतीकडून भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष समीर समदडिया यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्ता निकम यांचं नाव चर्चेत आहे. शिवसेना शिंदे गटाकडून स्वीकृत नगरसेवक कोण होणार हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. भाजप युवा मोर्चाचे समीर समदडिया यांचं नाव मागील पंचवार्षिकला देखील चर्चेत होते. मात्र शहकटशहाच्या राजकारणात समीर समदडिया यांना माघार घ्यावा लागली होती. यानंतर मंत्री गिरीश महाजन यांच्या सानिध्यात राहून विविध विकास कामे समीर समदडिया यांनी करून आणली. तसेच भुजबळ कुटुंबियाशी देखील त्यांचे चांगले संबंध असल्याने यावेळी समीर समदडिया यांच्या नावावर नक्कीच शिक्कामोर्तब होईल यात शंका नाही. मात्र आता राजकीय वर्तुळात स्वीकृत नगरसेवक कोण होणार व उपनगराध्यक्ष कोण होणार याची चर्चा जास्त रंगली आहे. उद्या गट स्थापना होईल आणि यानंतर हे चित्र स्पष्ट होईल. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.